नमस्कार बालमित्रांनो, साने गुरुजी कथामालेतील आज आपण ऐकणार आहोत 15वी रात्र आणि त्यातील कथेचं नाव आहे रघुपती राघव राजाराम. चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराणं असायची. दुपारी 4च्या सुमारास पोथी वाचन सुरू व्हायचं. त्यावेळी आम्ही आईच्या माहेरी राहत असल्यानं देवळातलं पुराण घरी ऐकू यायचं. पुराणाला 10-20 पुरुष आणि 10-20 बायका असायच्या. त्या दिवशी रविवार होता. मुलं जमली होती. आई पुराणाला गेल्यानं घरात कोणीच नव्हतं. आम्ही भजन करायचं ठरवलं. घरातील रिकामे डब्बे, टाळ घेतले आणि भजन सुरू झालं. आम्ही गाऊ लागलो, नाचू लागलो. प्रेमाची पंढरी मज आमचा कर्कश आवाज आम्हाला गोड भासू लागला. आमच्या आरडाओरडीनं देवळातील पुराणात व्यत्यय आला. बुवांचं पुराण श्रोत्यांना नीट ऐकू येईना. त्यांनी गुरुवाला बोलावलं आणि त्याला सांगितलं, जा श्यामच्या घरी आणि म्हणावं आरडाओरड बंद कर, इथं पुराण चालले. तिथं आई होतीच. तिला हे ऐकून फार वाईट वाटलं. ती भराभरा घरी आली. तेव्हा आम्ही घर डोक्यावर घेतलं होतं. आमचं आईकडं लक्षच नव्हतं. आम्ही आमच्याच तंद्रीत गात होतो, नाचत होतो, वाजवत होतो. आणि हे पाहून आई जागेवरच उभी राहून ओरडली, श्याम, तुला लाज कशी वाटत नाही असा धुडगूस घालायला? तेवढ्यात गुरवही दारात आला. म्हणाला, देवळात पुराण चाललेलं आहे, तुमचा धांगडधिंगा बंद करा. त्यावर माझा मित्र म्हणाला, आम्ही नाही बंद करणार, त्यांचं पुराण चाललंय तर आमचं भजन चाललंय. आई शांतपणे म्हणाली, अरे श्याम, जरा हळू भजन करा आणि हे डबे कशाला वाजवायला हवेत? मोठ्यानं ओरडलं, मोठ्यानं वाजवलं म्हणजेच देव मिळतो असं नाही बरं. आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होतो ते कसलं आलं रे भजन? श्याम, तुला देवाचं नाव प्रिय आहे की वाजवणं? हळूहळू टाळ्या वाजवा, त्यानं ताल धरा म्हणजे झालं. आईचं म्हणणं मला पटलं. मी म्हणालो, आपण हळूहळू भजन म्हणू आणि नुसत्या टाळ्या वाजवू. पण मित्रांना हे पटलं नाही. मला भित्रा म्हणून ते निघून गेले. मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजा राम म्हणत एकटाच बसलो. आज मला या संदर्भात रवींद्रनाथ टागोरांची वाक्य आठवतात. ते म्हणाले होते, तुला एकटंच जावं लागेल, जा, तू आपला कंदील घेऊन जा. लोकांच्या टीकेचा झंझावात सुटेल, तुझ्या हातातील दिवाही विझेल, पण तो पुन्हा लाव, पुढं पाऊल टाक, तुला एकटंच जावं लागेल. बालमित्रांनो, या कथेतून तुम्हाला नेमकं काय कळालं बरं? पहा, जगामध्ये वाईट वागणं हे सगळेच वागत असतात, त्यामध्ये तुम्हालाही ते सामील करून घेतील. परंतु चांगलं आणि वाईट यामधील फरक तुम्हाला कळाला पाहिजे. तुम्ही चांगल्या रस्त्यावर जात असताना एकटेच राहिलात तरी हरकत नाही, तुम्हाला एकटंच जावं लागेल, तुम्हाला संघर्ष करावा लागेल, परंतु तुमचं ध्येय उदात्त, पवित्र आणि शुद्ध असलं पाहिजे. चला तर मग आज आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.